तर प्रेक्षकांनो, chotyabayochimothiswapn या मालिकेमध्ये आज जरा त्यांनी फास्टच दाखवलंय. बयो मोकल काकूंना मिठी मारते ढांटे ढांट म्हणून आणि म्हणते की मोकल काकू मी आज खूप खुश आहे, ओळखा बघू तुम्हाला भेटायला कोण येणार आहे ते. मोकल काकू म्हणतात माझ्या भजनी मंडळाच्या बाया येणार आहेत. अगं बाई त्यांना म्हणा इथे येऊ नका, त्या पेटी तबला घेऊन येतील आणि हॉस्पिटलमध्ये सगळ्यांची परेशानी होईल. बयो म्हणते नाही हो मोकल काकू ते नाही, त्यापेक्षाही कोणीतरी महत्त्वाचं येणार आहे. मोकल काकू म्हणतात कोण येणार असेल बाई मला भेटायला. आता बयो म्हणते मोकल काकू तुम्ही ओळखा तरी, पण मोकल काकूंना काही लक्षात येईना, कारण मोकल काकूंसाठी हा खूप मोठा सुखद धक्का आहे. आणि पुढे आपण बघतो तर काय, अमित आणि प्रभात दोघंही हॉस्पिटलमध्ये आलेत आणि विशालने डिरेक्टली त्यांना मोकल काकूंच्या खोलीतच नेलंय. हे दोघं जण ॲक्च्युली खूप इमोशनल झालेले असतात, कारण त्यांना काहीतरी वेगळंच सांगण्यात आलंय ना. आता मोकल काकू अमित आणि प्रभासला बघतात आणि बघतच राहतात आणि मोकल काकूची मुलंसुद्धा हैराण होतात की हे काय, आपली आई तर आपल्याला प्रत्यक्षात समोर दिसतीये, पण त्यांना तर सांगण्यात आलं होतं की मोकल काकू देवाघरी गेल्यात. मोकल काकू बयोकडे बघतात. आता बयो त्या दोघांना म्हणते सॉरी दादा, मी तुमच्याशी खोटं बोलले, म्हणजे मोकल का पण माझा कुठलाही वाईट उद्देश नव्हता, तुमची आणि मोकल काकूंची भेट व्हावी म्हणून हे सगळं मी केलं. माझी आई नेहमी म्हणते कुठल्याही चांगल्या उद्देशाने आपण खोटं बोललो ना तर ते चालतं. मोकल काकूंची दोन्हीही मुलं आता त्यांच्या आईजवळ येऊन बसली आहेत आणि दोघंही जण आता माफी मागतायत. त्यामुळे मोकल काकूंच्या भावनांना वाट मिळाली असं म्हणायला हरकत नाहीये. त्या इतक्या इमोशनल झाल्यात प्रेक्षकांनो, काय सुरेख होता हा प्रसंग, अतिशय हृदयस्पर्शी असा दाखवला त्यांनी. खरं तर मीही रडायला लागले होते. मोकल काकूंनी त्यांच्या दोन्हीही मुलांना घट्ट कुशीत घेतलंय आणि दोन्हीही मुलांनी पश्चाताप व्यक्त केलाय, आई आमचं चुकलं ग, आम्ही तुला असं टाकून गेलो, आमचं खरंच चुकलं, या सरस्वतीमुळे आम्हाला जाणीव झाली आहे या सगळ्या गोष्टीची. प्रभात अमित दोघंही जण रडायला लागतात मोकल काकूंना बघून आणि माफी मागताय. मोकल काकू दोघांच्याही डोक्यावरनं हात फिरवतात. शेवटी आईची माया ती आईची मायाच असते. त्या म्हणतात मुलांनो, आई कधीही मुलांच्या चुकीच्या पेट्या उघडत नाही, पण तुम्ही इथे आलात कसे? मग आता हा अमित म्हणतो की या सरस्वतीमुळे. बयो म्हणते सॉरी दादा, मी तुमच्याशी खरंच खोटं बोलले. मग आता ह्या मोकल काकू म्हणतात खोटं काय खोटं बोललीस तू, काय झालं हे सगळं, कसं झालं? मग विशाल म्हणतो जाऊ द्या ना मोकल काकू, ते महत्त्वाचं नाही आहे, तुमची मुलं तुमच्या जवळ आली आहे ना ही गोष्ट महत्त्वाची आहे. अमित म्हणतो हो हे मात्र खरं आहे. आणि हे दोघंही जण बयोचे आभार मानतात. तेवढ्यात तिथे शुभमकर येत आहेत. बयो सांगते की हे माझे बाबा आहे, ह्यांनीच तुम्हाला कॉल केला होता. मग अमित आणि प्रभास दोघंही जण त्यांना हॅलो करतात. मग शुभमकरांना ते विचारतात आमच्या आईची ट्रीटमेंट कुठपर्यंत आली आहे, ती बरी होईल ना? शुभमकर म्हणतात हो म्हणजे काय, मोकल काकू आता छान रिस्पॉन्ड करणारे ट्रीटमेंटसाठी, त्यांचं मूळ औषध आलं आहे ना त्यांच्याकडे. आणि मुळात काय ना, त्या प्रेमाच्या मायेच्या दोन शब्दासाठी आसुसल्या होत्या, तेही तुमच्या दोघांकडनं. आता काही बघायचं काम नाही, मोकल काकू बऱ्याच झाल्या असं समजा आता.
तुम्ही दोघं आलात, आणखीन त्यांना काय हवं? आता तेवढ्या तिथे या सरिता मावशी आल्यात आणि विशालला म्हणतायत, विशाल सर तुमच्या आईने तुम्हाला बोलवलंय. विशाल म्हणतो, काय म्हणालात तुम्ही? ती माझी आई नाही आहे, तिला फक्त सौदामिनी मॅडम म्हणायचं. आता तो सगळ्यांसमोर रिॲक्ट करतो, त्यामुळे बयो त्याला खुणवते डोळ्याने की शांत व्हा विशाल सर. आणि तो आता तिथून जातोय, पण बाहेर जाताना त्याला जो तो मान देतोय, सर आम्हाला माहिती नव्हतं तुम्ही ओनर आहात हॉस्पिटलचे. आता हे जरा हा मान कशाला मिळतोय प्रेक्षकांनो ते कळतंय ना तुम्हाला, पैशाला. असो, पण विशाल मात्र अगदी तत्वाचा पक्का आहे. आता ही सौदामिनी त्याला म्हणत असते, विशाल माझ्यावर रागवू नकोस, प्लीज माझ्याशी बोल. विशाल म्हणतो, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे, तुला माहिती होतं ना की मला हे आवडणार नाही आहे, तू माझी ओळख अशी करून दिलेली. आता तू बघच, मी सगळ्यांना सांगणार की तू माझ्यासोबत आणि माझ्या वडिलांसोबत काय केलंय ते. सौदामिनी म्हणते, नाही हं विशाल, असं नाही करायचं. विशाल म्हणतो, हो मी असंच करणार, सगळा हिशोब मांडणार आता तुझा व्याजा सकट, आणि तुझ्या कर्माची फळं भोगायला आता तू तयार राहा, कळलं ना तुला. आता विशालने इनडायरेक्टली धमकीच दिली आहे या सौदामिनीला, असं म्हणायला हरकत नाही आहे. विशालने कदाचित सौदामिनीला एक्सेप्ट पण केलं असतं, पण सौदामिनीचा स्वभाव खूपच स्वार्थी आणि एकलकोंडा आहे, त्यामुळे कदाचित विशाल त्याच्या आईला एक्सेप्ट करत नसेल. आता इकडे बयो काम करत असताना ही गौतमी उगाचच तिला डोकं लावतीये. काय गे बयो, शहाणी, शातीर, मास्टर माइंड, चतुर अशी सगळी विशेषणं तुझ्यासाठीच बनवली गेली आहे ना. काय गेम खेळलास ग, तुला माहिती होतं ना तो विशाल त्या सौदामिनीचा मुलगा आहे ते, म्हणून त्याच्याशी नातं जोडलंस होय. बयो म्हणते, स्वार्थासाठी नातं जोडणाऱ्यातली मी नाहीये. गौतमी म्हणते, तो एवढा श्रीमंत दिसला म्हणून तू त्याला गटवलास होय, आता माझ्या लक्षात आलं, काय खाली मुंडी पाताळ धुंडी आहेस ग तू. बयो म्हणते, तुमच्यासारखी स्वार्थी नाहीये मी, माझ्या स्वार्थासाठी नातं जोडतही नाही आणि तुमच्यासारखी कोणाचा जीव घेतही नाही स्वतःच्या स्वार्थासाठी, ते काम तर तुमचंच आहे. काय आहे ना, आम्ही कोकणी माणसं आहोत, आम्ही नाकाच्या नीट चालतो, पण जर आमच्या कोणी वाकड्यात शिरला तर त्याला आम्ही नारळासारखा फोडलाच म्हणून समजा. आता गौतमीला हा टोला चांगला जोरात लागतो, लगेच गौतमी बयोच्या अंगावर धावून जाते आणि म्हणते, काय गे जास्ती शहाणपणा करू नकोस हं, स्वतःला जास्ती शातीर समजतेस काय, काय जीभ खूप चुरूचुरू चालते ग तुझी, तो सौदामिनीचा मुलगा आहे विशाल म्हणून त्याला गटवतेस, मागे मागे करतेस ना, खूप दूरदृष्टी आहे ग तुझी, तुला सांगून ठेवते मी, मोठा मासा पाहून स्वतःच्या गळ्याला लावतेस काय. बयो म्हणते, स्वार्थ बघून नातं जोडणं तुमची सवय, माझी नाही. नाही काय नाही इराची आई, माझ्या आईने मला नेहमी सांगायची की रस्त्यानं कुत्री भुकत असले तरी हत्ती मात्र त्याचं चालायचं सोडत नाही. अशी काही माणसं असतात जी निरर्थक बडबड बडबड करत असतात, पण आपण लक्ष द्यायचं नाही आणि दुर्लक्षाय नमः असा मंत्र म्हणायचा. आता गौतमी म्हणते, मी काय निरर्थक बडबड करते का? भयो म्हणते, नाही हो, मी कुठे असं म्हटलं तुम्हाला, तुम्ही ना जरा डोक्यात शांतता ठेवा आणि हा मंत्र जपा म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटेल. गौतमी आता तिला वसकणार, तेवढ्या तिथे शुभमकर आलेत, मग गौतमी निघून जाते. शुभमकर म्हणतात, हिला काय झालं असं अचानक निघून जायला? आता शुभमकर बयोला सांगतात, बाळा आनंदाची बातमी आहे, मोकल काकूची मुलं त्यांना अमेरिकेला घेऊन जात आहेत त्यांच्याकडे, आता मोकल काकू बऱ्या होतील नाही? आता बयो म्हणते, हो ना बाबा, किती चांगली बातमी दिलीत तुम्ही, मोकल काकूला ते त्यांना हवं ते सुख मिळालं. आता ती देवाचे आभार मानते. मग शुभमकर म्हणतात, राजा हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालंय, तू मनावर घेतलंस आणि त्या मुलांना इथे बोलवलं, अशक्य काम तू शक्य करून दाखवलंस. खरंच माझ्या भारतीने ना अगदी हिरा जन्माला घातलाय. बाळा माझे तुला खूप आशीर्वाद आहे, तू खूप मोठी हो. शुभमकरांनी आता बयोच्या डोक्यावर हात ठेवलाय आशीर्वाद देण्यासाठी. बयो खुश आहे, पण आता विशालला मात्र या सौदामिनीचं बोलणं काही सहन होत नाहीये. ॲक्च्युली त्याची इच्छाच नसते की ती त्याची आई आहे हे सगळ्यांना कळावं, पण जे नाही व्हायचं होतं ते होऊन गेलं. आता ही इरा आली आहे धडधड धडधड करत आणि तो विशाल बिचारा टेन्शनमध्ये, हिचं काहीतरी चौथंच चाललेलं असतं. अरे विशाल मला सांगायचं ना तू ओनरचा मुलगा आहेस. विशाल तिथून उठून जातो तिच्याजवळून, ती चिटकत असते त्याला. मग आता इरा म्हणते अरे ठीक आहे ना, नको चिडूस, असतं असं कोणाकोणाची स्टोरी. आता माझे नाही का पॅरेंट्स वेगवेगळे राहतात, म्हणजे को पॅरेंट्स आहेत माझे, it's okay, तुझी स्टोरी सांग ना मला. विशाल म्हणतो माझ्या स्टोरीचा आणि तुझा काही संबंध नाही आहे, चल जा निघ इथून. पण इरा मात्र काही हलायलाच तयार नसते. ती म्हणते असं काय करतो विशाल, सांग ना रे मला. बरं मला सांग, आता तुझी आई माझी मदर इन लॉ झाली म्हणजे हॉस्पिटलचे डीन तुझे बाबा झाले का? आता विशाल खूप चिडतो आणि म्हणतो ए काय बडबड करतेस ग वाटेल तशी, हे बघ तू ना माझ्या पर्सनल आयुष्यापासून लांब राहायचं, तुझा आणि माझ्या पर्सनल आयुष्याचा काहीही दूरदूरपर्यंत संबंध नाही आहे, चल निघ निघ आधी इथून. आता इरा रागात म्हणते ठीक आहे चालले मी इथून. पण आता गौतमी त्या सौदामिनीला फोन लावतीये. गौतमीला असं वाटतंय सौदामिनीच्या पुढे पुढे करावं, पण सौदामिनी पण सौदामिनीच्या डोक्यात जाते गौतमी आधीच. ती फोन कट करत असते गौतमीचा, काय बाई आहे ही चिवट. शेवटी फोन उचलते आणि म्हणते तुला कळत नाही का गं मी तुझा फोन कट करते म्हणजे मला तुझ्याशी बोलायचं नाही. गौतमी म्हणते माझ्या बिझनेसबद्दल फोन केला आहे मी, कधी देणार आहात माझी पेमेंट? सौदामिनी म्हणते सांगितलं होतं ना तुला पुढच्या महिन्यात देईल, आणि तेही दिली तर देईल नाही तर नाही. आता गौतमी म्हणते असं कसं म्हणताय तुम्ही? सौदामिनी म्हणते मी तुझं काम बंद करायच्या मार्गावर आहे. गौतमी म्हणते असं नाही करू शकत तुम्ही. आता सौदामिनी ओरडते आणि म्हणते आवाज खाली करायचा. गौतमी म्हणते हे बघा मला माहिती आहे तुम्ही नाराज आहात, म्हणजे तुमचा मुलगा नाराज आहे तुमच्यावर म्हणून तुम्ही टेन्शनमध्ये आहात, पण मी तुमच्या मुलाला तुमच्या जवळ आणू शकते. सौदामिनी म्हणते तुझी लायकी आहे का गं, लायकी बघून पुढे सोड ना, चल ठेव फोन, तुझ्यासारखे छप्पन्न गौतमी घेऊन फिरते मी. <laughs> आता गौतमीचा पुन्हा अपमान केला हिने. गौतमी फोन ठेवते आणि म्हणते माझ्यासारखे छप्पन्न गौतमी ठेवते होय, माझ्यासारखी मीच आहे, नाही हिला सळो की पळो करून सोडलं ना तर नावाची गौतमी नाही आहे. म्हणजे आता बयोसोबत सौदामिनी पण हिचं टार्गेट आहे, पण पैशावाला टार्गेट आहे बाबा. असो, आता विशालला आठवण येत असते बयोची, तो विचार करतो बयोला फोन करावा, आणि बयोला पण आठवण येत असते विशालची, तीही विचार करते विशालला फोन करावा. दोघं एकमेकांना कॉल लावत असतात, पण दोघांना एकमेकांचे फोन एंगेज येतात. विशाल ओरडला म्हणून इरा मॅडम डिस्टर्ब असतात. आता गौतमी येऊन विचारते तिला काय गं काय झालं, का नाही झोपलीस? मग आता इरा झालेला प्रकार सांगते. गौतमी म्हणते तू पण ना इरा बावळट आहेस, त्याने रागवलं ते बरं केलं तुला, एवढ्या रात्री त्याच्या घरी जायची काय गरज होती तुला? इरा म्हणते मम्मा तू माझ्या साईडनी आहेस का त्याच्या साईडनी, माझ्या जखमेवर मीठ कशाला चोळतेस? गौतमी म्हणते मीठ नाही बर्फ चोळायला आली आहे मी. अगं आता त्याला जरा भेटणं कमी कर. ती सौदामिनी आहे ना सौदामिनी, तिच्या गुड बुक्समध्ये राहा तू. तुझं आणि विशालचं लग्न तर मी लावूनच देणार आहे आणि तू डायरेक्ट त्याच्याशी लग्न करायचं, अफेअर वगैरे नाही हं करायचं. वा रे वा, मुलीला असं सांगतात का काही पण. तर आता ही इरा विचारते, मम्मा माझ्या आणि विशालच्या लग्नात तुझा काय फायदा? गौतमी म्हणते, अगं माझा बिझनेस आहे ना त्या हॉस्पिटलमध्ये, तुझं आणि त्याचं लग्न झालं तर मी माझा बिझनेस अगदी आरामशीर तिथे करू शकेल. मग आपण दोघी मायलेकी त्या दवाखान्यात आणि त्या साम्राज्यावर राज्य करू. आता इराला हिने नसत्या होप्स दाखवल्यात. इकडे बयो घर आवरताना का दाखवली आहे कोणास ठाऊक, पण आता तिने घर सगळं स्वच्छ आवरलं आहे मोकल काकूंचं आणि तिथे सत्यनारायणाची पूजा मांडली आहे. बहुधा तरी सत्यनारायणाची पूजा असावी, पण मोकल काकू या मुलींच्या भरोशावर घर सोडून जातील का हा मला प्रश्न पडला आहे. प्रेक्षकांनो, यांनी गोजा आत्याचं काय झालं ते पण दाखवलंच नाही आहे. गोजा आत्या आठवता ना तुम्हाला, त्या पण मस्त ॲक्टिंग करायच्या विलनची. असो, असा रिव्ह्यू आहे आजचा. पुढचा प्रोमो त्यांनी दाखवला नाही आहे, जर दाखवला तर तुम्हाला नक्की देईल थोड्याच. पण या रिव्ह्यूला लाईक करायला आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.